गुड मॉर्निंग मैत्रिणी, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलेत मैत्रिणी 10:30 झालेत. मला इकडं वरण फोडणी टाकले झणझणीत आणि चमचमीत मस्त कढीपत्ता टाकलाय, टमाटर टाकलंय, लसूण घातलाय मध्ये. पुन्हा इकडं केली शेवग्याची शेंग, काळ्या मसाल्यातली केली बघा. शेंगा एवढ्या महाग आहेत ना आमच्या इकडं, 25 रुपये पाव आहे शेवग्याची शेंग. तुमच्या इकडं काय भाव आहे माहीत नाही मला, पण इकडं आमच्या इकडं सगळाच भाजीपाला महागलाय पावसाने का, म्हणजे 2-3 दिवस पाऊस पडला ना, आणि कांदेसुद्धा महागलेत आमच्या इकडं. फक्त टमाटे टमाटे आहेत बाई काहीतरी 15ला 30ला किलो टमाटे, तेवढे स्वस्त इथं. बाकी सगळं महागलंय मैत्रिणींनो. मला आता लई काम आहेत आज म्हणायले इकडला पसारा काढा, पण माझा एवढा गुडघा दुखायलाय ना आज, हालू दे नाही. माझा गुडघा लई डावा डावा गुडघा दुखायलाय. एक एके दिवशी माझा लई गुडघा दुखतोय. जास्त एक्झर्शन झालं ना, कामाचं टेन्शन ओव्हरलोड झाला की मला तसं होतंय. मी आज काही रस करणार नाही मैत्रिणी, कालच कुणी खाल्ला नाही ते रस, खाऊ वाटत नाही आता ह्या दिवसात आंबे. उन्हाळा म्हणजे सीझन वाईजच कोणतंही फळ चांगलं लागतंय. काल खाल्ला नाही आमरस केलता मैत्रिणी मी छानपैकी, पण कुणीच खाल्ला नाही, मी एकटीनंच खाल्ला. तर तिंबायचंय. आज वातावरण फटकलंय पण गरमी एवढी होईली ना, येतंय दुपारून आज. भाजीपाला सगळाच महागलाय. लसूण पण 40 रुपये पाव आहे. चांगला बरं का, मग तसला आहे 40 रुपये पाव. आलाय आता जिमून, जेवते आता थोड्या वेळाने. बघत बघत 11 वाज 11 11:30 झाले. उकळ आता वरण बघा छान झाले वरण मस्त. कढीपत्ता टाकलाय वरणाला, कढीपत्ता असला ना वरण छान होते. ठेवते वरण, म्हणजे मग मला पोळ्या करता येतात. चला जेवायचे ते जेवते, नाही झालं ना पुन्हा मी म्हणते झालं नाही का.
मीठ टाकलं ह्याच्यात आता. समजून घेऊ आपण. फटकलंय पण गरमी लई होईल. माशा तर एवढ्या आल्यात मैत्रिणी पाठीमागं. मी आता गेलते, इतक्या माशा तसल्या माशाच नाही. पाणी टाकलं मी तिनं, तसंच ठेवलं होतं ते. पाणी टाकलं नाही, काही नाही, तशीच गेली खरकट. बाया एक अंगात आल्यावानीच करतात माणसाला, एवढं लावल्यावानी नुसतं. पोळ्या करच्यात मैत्रिणी आता मला. चला मैत्रिणी, मग करते चपात्या. लई चिकट दिलं ह्यावरीस तर भात लईच बारीक दिले. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मैत्रिणी. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.